अवघ्या पाच तासात पिंपळगाव पोलिसांनी चार आरोपींच्या मुसक्या आवळल्या. मारहाण करत साडेतीन लाखांची केली होती लूट. पिंपळगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत लोणवाडी परिसरात रामाचे पिंपळस येथील एका मोटरसायकल चालकाला अडवून त्याला गंभीर स्वरूपाची मारहाण करत त्याच्यापासून जवळपास साडेतीन लाखांची लूट करत जबरी चोरी केली. त्यात फिर्यादी आशुतोष वाघ यांच्या फिर्यादीवरून पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार या घटनेचा पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी तपास सुरू केला आणि चारही आरोपींच्या मुसक्या काही तासातच आवळल्या आणि मोटरसायकलसह आरोपींना ताब्यात घेत त्याच्याकड त्यांच्याकडून एक मोटरसायकल, चार लाख अकरा हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला असून यात संशयित आरोपी शुभम भराडे, यश गांगुर्डे, लखन पवार आणि तुषार आंबेकर यांचा समावेश आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी करत आहेत.